हे लखनवी कुर्ते कसे आहेत?
सहाशे रुपयाला, सिक्स हंड्रेडला.
सहाशे.
येस.
आणि याच्यात अस्तर लागणार की खरं घालायला आम्हाला?
कॉटन इनर आहे हे.
याच्यात आहे?
हो.
बघू.
फुल इनर आहे.
अच्छा, पेटीकोटसारखं.
हो.
वाव, मस्त. किती? Six hundred?
Six hundred.
खूपच छान आहे लखनवी. नाईस.
आणि एकदम रिजनेबल रेटला आहे.
हां, रेट रिजनेबल आहे. नो, अगदीच खरंच काही प्रश्नच नाही. हे पण तसंच आहे खरं.
हां, ते पण सिक्स हंड्रेड.
ह्याच्या आतमध्ये
हे कॉटन आहे. हे कॉटन आहे, कॉटनमध्ये नाही.
मग ह्याच्या आतमध्ये इनर नाही?
नाही, त्यामध्ये नाही लागत.
ओके. अच्छा, ते ह्याला इनर लागतेच वाटतं.
हां, ते शिफॉन कापड आहे.
ब्लॅकची तर काय फॅशनच आली होती मध्ये.
हो.
कॉटन आहे.
प्युअर कॉटन आहे.
वा, सुंदर आहे हो हा. हा कितीला?
साडेचारशे. फोर याला ओढणी नाही आणि सगळ्या याच्यावरती व्हाईट दुपट्टा जाईल असा आहे.
याला ओढणी नाही? अच्छा, हां, सगळ्यावर व्हाईट दुपट्टा आपल्याकडे असतोच ना.
असे आहेत ड्रेस.
म्हणजे हे साडेचारशेला जाते.
हो.
आता ह्याच्यात आहेत भरपूर पीस. किती आहेत?
हो, त्यात जवळपास पंधरा ते वीस आहेत कलर डिझाईन. सगळे कलर आहेत.
हा ब्लू पण गोड आहे हो, पण दिसेल पण अंगावर छान.
छान दिसेल आपण.
हो ना, मस्त दिसेल अंगावर. सुंदर आहे.
गोटापट्टी.
डेली वेअरला पण छान आहे. गाऊन बिऊन घालण्यापेक्षा आता सु ह्याच्यात मस्तच आहे.
हो.
सुंदर सुंदर,
साडेचारशेला सेट आहे, पॅन्ट आणि कुर्ती.
मस्त आहे. हा पण मला खूप आवडला, हाही खूप आवडला. आणि कुठला तिसरा तिसरा हा हा दाखवलात ना तुम्ही मला. हा, ओके, मस्त आहे, मस्त आहे. बरं वाटतंय,
हो, छान दिसतो एकदम.
बरं वाटतं. हा बरा वाटतोय का हा बरा वाटतोय बघा.
हो.
कुठला जास्त बरा वाटतोय?
दोन्ही पण छान वाटतंय, पण ऑरेंज थोडा जास्त उठावदार वाटतोय.
हाच घ्यावा मग. हा एक घेते, घ्या. हा पण छान आहे खरं तर, खूप गोड आहे.
हा पण छान आहे कलर. हम्म.
अंगावर तर फार सुंदर दिसेल.
हो.
हो का नाही?
हा पण छान.
म्हणजे हा जरा बटबटीत तरी वाटतोय, हा अजिबात बटबटीत वाटत, सोबर आहे आणि जास्त सुंदर दिसतो.
सोबर सोबर आहे आणि हम्म.
हाच घ्यावा. चला, हा फायनल करा.
चालेल. ओके.